महिनाभर कुरकुरीत राहणारा, दिसायला जेवढा सुंदर दिसतोय ना खायला सुद्धा तेवढाच टेस्टी लागतो आणि बनवायला तर अगदी सोपा आहे. जरी तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल ना हा भाजक्या पोह्यांचा चिवडा, तरीसुद्धा माझी पद्धत वापरून तुम्ही अगदी काही मिनिटातच हा चिवडा बनवून तयार करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचे, अर्धी वाटी इथं शेंगदाणे घेतलेत, तुम्हाला आवडतो तेवढा लसूण घ्या, कढीपत्ता घेतलाय, चिरून मिरची घेतलीये, जास्त तिखट हवं असेल तर जास्त टाका, फुटाण्याची डाळ घेतली किंवा याला डाळवं सुद्धा म्हणतात. इथं मी एक छोटी वाटी भरून डाळवं घेतलेलं आहे. त्यानंतर खोबऱ्याचे बारीक बारीक काप करून घेतलेत, एक अर्ध्या वाटीच्या वरती असतील ते, एवढे खोबऱ्याचे काप घेतलेत. त्यानंतर मका पोहे, ते अगदीच ऑप्शनल आहेत, जर तुम्हाला आवडत असतील तर मका पोहे घ्या किंवा नसतील आवडत तर नका घेऊ, मला आवडतात त्यामुळे मी इथं घेतलेत. एवढं सगळं सामान आपल्याला तळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी अर्धा किलो भाजके पोहे घेतलेले आहेत, तर अगदी ते कुरकुरीत आहेत. जर थोडेसे तुमचे नरम पडलेले असतील तर तुम्ही इथं थोडेसे भाजून सुद्धा घेऊ शकतात, मी इथं भाजले नाही. त्यानंतर लगेच तेल गरम करायचं आणि त्याच्यामध्ये आपले शेंगदाणे चांगलं आपला कलर बदलूपर्यंत असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि शेंगदाणे जेव्हा आपण भाजायला टाकतो त्यावेळेस त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं, त्याने काय होतं आपल्या शेंगदाण्यांना मीठ लागलं जातं आणि एकदम सुंदर असे शेंगदाणे लागतात चवीला. त्यानंतर शेंगदाणे बाजूला काढून घ्यायचे आणि लगेच इथं मका पोहे तळायला घ्यायचे. मका पोह्याला एक पाच दहा सेकंद लागतात, लगेच ते तळून होतात. अशा पद्धतीने एक जाळीचा म्हणजे झाऱ्या घ्यायचा आणि त्याच्यामध्ये तळून घ्यायचे, म्हणजे सगळं जे काही एक्स्ट्राचं तेल असतं ते निघून जातं. आणि जेव्हा आपण भाजके पोहे तळून घेतो त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं. लगेच इकडं तेलामध्ये आपल्याला खोबऱ्याचे कापसुद्धा असे तळून घ्यायचे. यानंतर लगेच आपल्याला डाळवंसुद्धा तळून घ्यायचं. याला जास्त वेळ लागत नाही कारण हे आधीच भाजलेलं असतं, तर लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर जो आपण कढीपत्ता आहे तर तो सुद्धा तळून घ्यायचा आहे. इथं कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ता तळायचा. तुम्ही बघू शकता अगदीच कुरकुरीत झालाय कढीपत्ता आणि काढून घ्यायचं. त्यानंतर मिरची सुद्धा तळून घ्यायची. जे आपण मिरची आणि लसूण तळून घेणार आहे ना त्याच्यामध्ये ओलसरपणा नाही राहिला पाहिजे, याने काय होतं चिवडा मऊ पडतो आणि कुरकुरीत राहत नाही. त्यानंतर कढईतलं एक्स्ट्रा तेल काढून घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची आणि गॅस बंद करायचा. त्यानंतर वरून लाल मिर्च पावडर टाकायची, हळद पावडर आणि धने पावडर टाकून घ्यायची आणि चवीनुसार जेवढं आपल्याला खारट लागतं, आधी पण आपण मका पोह्यांवरती मीठ टाकलं होतं त्यामुळे बेतानेच मीठ टाकायचं आपल्या चवीनुसार, तर मीठ टाकून घ्यायचं, परत एकदा मिक्स करायचं. आणि इथं जे आपले भाजके पोहे आहेत त्याच्यावरती आपण जे तळून गेले घेतलेले सगळे जिन्नस आहेत ते वरून टाकून घ्यायचे आणि मिक्स करायचं. आणि त्यानंतर जो आपण कढईमध्ये मसाला बनवला होता तो सुद्धा या सगळ्यांवरती टाकून घ्यायचा. आणि हे सगळं गरम असतं, त्यामुळे काय करायचं, जो झाऱ्या आहे ना तर त्यानेच आपल्याला सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे हळूहळू. आणि आपल्या हाताला सुद्धा नाही पोळलं पाहिजे, पण सगळा मसाला सुद्धा भाजक्या पोह्यांना लागला पाहिजे. या पद्धतीने मिक्स करायचं आणि जसं जसं हे थोडं थोडं थंड होईल तसं तसं आपल्याला हाताने सुद्धा मिक्स करायचं आहे, कारण हाताने मिक्स नाही केलं तर सगळ्या मका पोह्यांना जी हळद मसाला आहे तर तो लागत नाही. अशा पद्धतीने आपल्याला हाताने सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता चिवडा किती अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवलाय तरीसुद्धा किती छान दिसतोय आणि चवीला सुद्धा एकदम मस्त झाला होता. सगळं प्रमाण एकदम मस्त झालं होतं. आणि हा चिवडा मी पहिल्यांदाच केला आहे, पण एवढा सुंदर लागत होता ना, यात शेव वगैरे काही नाहीये, पण एवढा टेस्टी लागत होता. सगळे पदार्थ असे कुरकुरीत तळले गेले होते, त्याच्यामुळे खूप सुंदर हा चिवडा झाला होता. तर तुम्ही सुद्धा हा चिवडा माझ्या पद्धतीने एकदा नक्कीच करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. याआधी आपल्या चॅनलवरती मी तांदळाची चकली किंवा जे आपण एक किलोच्या प्रमाणामध्ये शंकरपाळी याचे सुद्धा व्हिडिओ आहेत आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे, ते सुद्धा व्हिडिओ नक्की एकदा चेकआउट करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ, हा चिवडा जर तुम्हाला भाजक्या पोह्यांचा आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणीसोबत हा व्हिडिओ शेअर करा. बघितल्याबद्दल धन्यवाद.